तिळाची ऊब लाभो तुम्हाला, गुळाचा गोडवा येवो जीवनाला, यशाची पतंग उडो गगनावरती, तुम्हास आणि तुमच्या परिवारास शुभ मकर संक्रांती. व्हिडिओ बघणाऱ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मंडळी, मी संगीता. या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यामध्ये संक्रांत कशावर आली आहे, तिचं नाव काय, वय किती, संक्रांत काळात कोणती कामं करणं वर्ज्य आहेत, म्हणजेच काय, संक्रांत काळात कोणती कामं केली पाहिजेत, कोणती कामे करणे कटाक्षाने टाळले पाहिजे, दानधर्म कशाचा करावा, त्याचबरोबर संक्रांत काळात अजून कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी केल्या जातात, अशा सर्व गोष्टींची माहिती ऐकायला मिळेल. यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारू शकतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांत अगदी खास मानली जाते. मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. तसं बघायला गेलं तर प्रत्येक महिन्यात मकर संक्रांत येत असते. सूर्याच्या एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्याच्या प्रक्रियेला संक्रांत म्हटले जाते. म्हणून राशी बारा आहेत, महिने पण बारा आहेत, त्यामुळे वर्षभरात एकूण बारा संक्रांती होत असतात. पण सूर्य जेव्हा त्याची धनु रास सोडून मकर राशीत प्रवेश करतो तर तेव्हा मकर संक्रांत होत असते आणि आपण मकर संक्रांतीचा सण साजरा करत असतो. यामध्ये सर्वात विशेष गोष्ट ही घडते, मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होतं. दर सहा महिन्यांनी सूर्याचं उत्तरायण आणि दक्षिणायन या प्रक्रिया होत असतात. आता सूर्य उगवतो, पण मकर संक्रांतीच्या दिवशी जेव्हा उत्तरायणाला सुरुवात होते तर तिथून पुढे सूर्य उगवताना आपल्याला काहीसा उत्तरेकडे झुकलेला दिसेल आणि जेव्हा उत्त दक्षिणायन सुरू होतं तेव्हा सुद्धा सूर्य पूर्वेलाच उगवतो, पण तो मात्र दक्षिणेला झुकलेला दिसेल. त्यामुळे उत्तरायण सुरू होतं. याच गोष्टीमुळे मकर संक्रांत विशेष मानली जाते. एकदा नवीन वर्ष सुरू झालं की त्यानंतर येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आपल्यापैकी प्रत्येक मराठी माणसाचं नवीन वर्ष जरी गुढीपाडव्यापासून सुरू होत असलं तरी पण आपल्यासाठी इंग्रजी महिनेसुद्धा महत्त्वाचे असतात. काही तिथी बघायची असेल तर आपण म- मराठी महिन्यांचा वापर करतो, पण रोजचे जीवन जगत असताना तारीख वार बघण्यासाठी आपल्याला इंग्रजी महिनेच मदत करतात. त्यामुळे इंग्र इंग्रजी नवीन वर्षातला पहिला सण मकर संक्रांत असं म्हटलं तरी चालेल. मराठी महिन्यांप्रमाणे दरवर्षी मकर संक्रांत पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यांचा विचार केला तर दरवर्षी मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यातच येते. यंदा सोमवार पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला मकर संक्रांत आलेली आहे. पंधरा जानेवारी मकर संक्रांत येण्याचं हे दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षीसुद्धा मकर संक्रांत पंधरा तारखेलाच होती. याआधी संक्रांतीची तारीख चौदा जानेवारी होती आणि याबाबत काही वर्ष आपण मागे गेलो तर संक्रांतीची तारीख आपल्याला तेरा जानेवारी सुद्धा बघायला मिळेल. तर थोडेफार बदल आता तारखेमध्ये होत आहेत. तर यंदा आपल्याला पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला म्हणजे सोमवारी मकर संक्रांत साजरी करायची आहे. कधी कधी दोन तिथी एकाच दिवशी येतात, तेव्हा सणवार साजरी करताना मनात संभ्रम निर्माण होतो की सण आदल्या दिवशी साजरा करावा की दुसऱ्या दिवशी साजरा करावा, किंवा आपल्याला मुहूर्त काढायचा असेल तर अशा वेळी आपल्याला ज्योतिषांची मदत होते. त्यांच्या म्हणण्यानुसार ग्रहांचा राजा सूर्य चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला रात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करणार आहे.
पंधरा जानेवारीला उदयतिथी येत असल्यामुळे आपण कोणताही सण उदयतिथीला साजरा करतो. यंदा आपल्याला पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला मकर संक्रांती साजरी करायची आहे. या अगोदर असा बदल तेरा जानेवारीच्या मध्यरात्री म्हणजे ज्यावेळी चौ चौदा तारीख लागलेली असायची त्यावेळी व्हायचा आणि याच कारणामुळे दोन वर्षा अगोदरची स्थिती आपण बघितली तर यामुळे आपण चौदा जानेवारीला उदयतिथीनुसार मकर संक्रांत साजरी करायचो. सूर्यास्तानंतर राशीमध्ये हा बदल झाल्यामुळे मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त यंदा सोमवार पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला आहे. आता तुम्हाला कळलं असेल की मकर संक्रांतीच्या तारखांमध्ये बदल का होतो ते. आता आपण संक्रांत कशावर आहे ते बघू. पूर्वीच्या काळी किंवा अजूनही गावाकडे त्या त्या गावचे ग्रामाचार्य संक्रांत सांगायला येतात. श्री शके एकोणीसशे पंचेचाळीसच्या मकर संक्रांतीचे फळ रविवारी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष शुक्ल तीन उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पूर्वकाळ सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजे संक्रांतीचा पूर्ण दिवस शुभ आहे. संक्रांत कधीही अशुभ नसतेच, नाहीतर आपण संक्रांतीच्या दिवशी पूजा अर्चा केल्याच नसत्या. संक्रांत म्हणजे जगदंबेचंच रूप आहे. सूर्याचे मकर संक्रमण विष्टीकरणावर होत असल्यामुळे वाहन घोडा आहे आणि उपवाहन सिंह आहे. तिने काळी वस्त्र परिधान केलेली असून हातामध्ये भाला घेतलेला आहे. हळदीचा टिळा आहे. वयाने वृद्ध असून ती बसलेली आहे. वासाकरता तिने दुर्वा घेतलेले आहेत. ती चित्रान्न भक्षण करीत आहे. तिची जाती ब्राह्मण आहे. भूषणार्थ तिने सोने धारण केलेले आहे. यंदा मकर संक्रांतीचा वार नाव घोडा असून नक्षत्र नाव महोदरी आहे. समुदाय मुहूर्त पंधरा आहेत. उत्तरेकडून दक्षिणेकडे ती जात आहेत आणि नैऋत्येला ती पाहत आहे. आता आपण संक्रांतीचं फळ जाणून घेऊया. मकर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांत जेथून आली आहे तिथल्या जनतेला सुख प्राप्त होईल. आता पर्व काळात दान कोणतं करायचं, कोणतं आपण देऊ शकतो ते बघूया. नवी भांडी, गाईला घास, तीळपात्र, अन्न, गूळ, तीळ, सोनं, भूमी, वस्त्र, घोडा, गाय इत्यादी यथाशक्ती आपण दान करू शकतो. संक्रांतीचा दुसरा दिवस असतो किंक्रांत. किंक्रांत म्हणजे संक्रांतीची कर असते. संक्रांतीचा दुसरा दिवस तर संक्रांतीची ही किंक्रांत करी दिन मंगळवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीसला आहे. आता संक्रांतीमध्ये काय कोणती गोष्ट टाळावी हे मी तुम्हाला सांगते. संक्रांत काळात किंवा संक्रांतीच्या दिवशी ही कामे आपल्याला टाळायची आहेत. संक्रांतीच्या दिवशी पहिले काम टाळायचे आहे म्हणजे आपल्याला कठोर किंवा कडवट बोलणं टाळायचं आहे. म्हणजेच काय की आपल्या घरात अजिबात भांडण तंटा नको, उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण वातावरण असावं. जुने रुसवे फुगवे सोडून आपल्याला ही संक्रांत संक्रांत एकमेकांना तिळगुळ देऊन घेऊन साजरी करायची आहे. कोणत्याही झाडाची पानं फुलं ओरबाडून तोडू नये, तसेच ते तर कधीच तोडू नये. तसेच संक्रांतीच्या सणाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे.
संक्रांतीच्या दिवशी काय वर्ज्य करायचं ते मी तुम्हाला सांगितले.
त्याचबरोबर संक्रांतीमध्ये कशाचा दानधर्म करावा हे पण मी सांगितलं. तर संक्रांतीच्या दिवशी जी काही सुगड पूजा करतो हे सुद्धा आपलं एक प्रकारचं दानच आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाल सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजेच काय, संपूर्ण दिवस आपला शुभ असल्यामुळे जो काही दानधर्म करायचा आहे तो तुम्ही दिवसभरात कधी पण करू शकता. आता संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सूर्याची पूजा पण करायची आहे. म्हणजेच काय की सकाळी आंघोळ झाल्यानंतर तुम्ही सूर्यदेवतांना एक तांब्याभर पाणी घेऊन त्यात कुंकू मिसळून त्या पाण्याने सूर्याला अर्घ द्यायचे आहे.
त्याचबरोबर या दिवशी तुम्ही पवित्र नद्यांमध्ये स्नानाला जाऊ शकता. ज्यांना थंडीमुळे क किंवा बदलत्या हवामानामुळे किंवा जवळ तीर्थक्षेत्र नसेल तर स्नानाला जाता येत नसेल, दर्शनाला जाता येत नसेल तर त्यांनी घरच्या घरती घरी देवपूजा केली तरी चालते. त्यांनी घरीच आंघोळीच्या पाण्यात पांढरे तीळ मिसळून आंघोळ केली तरी चालते. त्याचबरोबर संक्रांतीचं वाहन घोडा आहे आणि उपवाहन सिंहीण असल्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा पराक्रम वाढणार आहे. इतर देशांशी सुद्धा आपले संबंध दृढ होतील. ही संक्रांत विद्वान आणि सुशिक्षित लोकांसाठी खूपच शुभ राहील.
आता आपण सुगड पूजन कसं करायचे ते बघूया. मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्यासाठी आपल्याला मातीची बोळकी, ज्याला आपण सुगड म्हणतो, ती लागतात. त्यामध्ये पाच सुगड तुळशी मातेला असतात आणि पाच सुगड एका स्त्रीसाठी असतात. आता घरात लग्न झालेल्या किती स्त्रिया आहेत त्यांनी तुळशीचे पाच आणि स्वतःचे पाच असे दहा सुगड पूजायचे असतात. या सुगड्यांनाच आपण खण किंवा बोळकीसुद्धा म्हणतो.
आता बऱ्याच जणी काय करतात, तुळशीचे जे खण आहेत तर त्यामध्ये सुगड न घेता धान्याच्याच पाच राशी ठेवतात आणि त्या धान्या धान्यावरच त्या ववसा अर्पण करतात आणि स्वतःला पूजण्यासाठी म्हणून पाच मातीची सुगडं घेतात आणि त्यात ववसा भरून त्यांची पूजा केली जाते. तुम्ही तुळशीसाठी सुद्धा पाच मातीची सुगडं घेऊ शकतात आणि त्यामध्ये ववसा भरू शकतात आणि स्वतःसाठी तर पाच असतीलच.
तुम्हाला जर ते करायचे नसेल तर तुळशीसाठी म्हणून धान्याचे खण मांडलेले म्हणजे धान्याचे सुगड मांडलेले असेल त्याच्यावरच ववसा ठेवून पूजला तरी चालणार आहे. ही जी मातीची सुगड आहेत ना ती बऱ्याचदा काळ्या रंगाची असतात, तर काही ठिकाणी आपण विटकरी रंगाची असतात. तुमच्याकडे जी अवेलेबल असतील ती तुम्ही घ्यायची आहे किंवा काळीच आहे म्हणून घ्यायची नाही किंवा विटकरी आहे म्हणून घ्यायची नाही, असे काही करायचे नाही.
आता तुमच्याकडे सुगड मिळतच नसतील तर सरळ एक तांब्या घ्यायचा किंवा एक कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये ववसाचे साहित्य भरायचे आहे आणि त्या कलशासमोर एक तांदळाची किंवा गव्हाची रास ठेवायची आहे आणि त्या त्याच्यावरच ववसाचे साहित्य ठेवले तरी चालते. आता संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. तसं बघितलं तर एरवीसुद्धा काळा रंग अशुभ नाही. संक्रांतीचे सुगड पण काळेच असतात ना.
किंवा संक्रांतीला आवर्जून आपल्याला काळ्या रंगाची सुगडं मिळतात. संक्रांतीचा सण साजरा करतो तेव्हा थंडी खूप असते, त्यामुळे आपण का काळे कपडे घातले तर थंडीपासून आपलं संरक्षण होतं. उन्हाळ्यात ऊन खूप असतं, त्यामुळे आपण पांढरे कपडे घालतो. त्यामुळे थंडीत थंडी असते, त्यामुळे आपण काळे कपडे घालतो. काळ्या कपड्यांमुळे आपलं थंडीपासून संरक्षण होतं. त्यामुळे काळा रंग अशुभ आहे असं समजू नका. त्यामुळे मकर संक्रांतीलाच नाही तर प्रत्येक सणावाराला काळा रंग आवर्जून वापरू शकता. काही पूजांमध्ये, काही व्रतवैकल्यांमध्ये हिरवा रंग किंवा लाल रंग विशेष करून वापरतात. आता संक्रांतीत अजून एक अशी अफवा उठवली जाते की संक्रांत या अमुक अमुक रंगावर आहे तर ते कपडे घालू नका. नवरात्रीत पण हे रंग अशुभ आहेत व हे रंग शुभ आहेत असं बोललं जातं. पण नवरात्रीत नऊ दिवसांचे नऊ रंग ठरलेलेच असतात. व्रतवैकल्यांमध्ये काळा रंग चालत नाही, त्यामुळे नवरात्रीच्या त्या रंगांमध्ये काळा रंग बघायलाही मिळत नाही. नवरात्रीत काळा रंग नसतोच, म्हणून काळा रंग अशुभ नसतो. या सगळ्या अंधश्रद्धा आहेत. वर्षातून एकदाच हा सण येतो, त्यामुळे ती आपण अगदी उत्साहाने आणि आनंदाने साजरी करावी. संक्रांतीच्या सुगड पूजेमध्ये आपल्याला काय काय साहित्य भरायचे, सुगडांमध्ये काय काय साहित्य टाकायचे हे सुद्धा आपण बघूया. आता जे पदार्थ सुगडांमध्ये भरतो त्यात सुद्धा प्रत्येक भागानुसार थोडाफार बदल दिसतो. पण थोडा थोडक्यात म्हणजे सुगडांमध्ये गव्हाच्या लोंब्या, हरभऱ्याचे घाटे, मटाराच्या शेंगा, वालाच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा किंवा भुईमुग नुसताच, गाजराचे तुकडे, ऊसाचे तुकडे, बोरं, बिबव्याची फुलं, तीळ, गूळ हे पदार्थ त्या वौशात असतात. सुगडात भरतात आणि त्यांची पूजा केली जाते. गव्हाच्या लोंब्या किंवा घाटे वगैरे असतात ते आपण थोडेसे भाजून घ्यायचे आणि मग सुगडात भरायचे असतात. थोडाफार सगळ्या ठिकाणी आता काही साहित्यांमध्ये बदल असू शकतो. जसा सणवार करण्यात बदल असतो तसा ह्याही गोष्टींमध्ये थोडाफार बदल असू शकतो. आता वौसा सुगडांमध्ये भरतो ते एक प्रकारचं वैभवच असतं. शेतकरी लोकांसाठी जे काही नवीन अन्नधान्य दरवर्षी तयार होतं ते सोन्यासारखंच आहे आणि तेच खरं वैभव आहे. आणि ते जर नसेल तर प्रत्येक शेतकऱ्याची अवस्था काय होते हे जे शेतकरी आहे त्यांना जवळून बघायला मिळतं. त्यामुळे हा वौसा पुजल्यानंतर तो लगेच झाकून ठेवायचा आहे अशी पद्धत आहे. जणू काही आपल्या वैभवाला कोणाची नजर लागू नये. म्हणजे सुगड पूजा झाल्यानंतर सुगड पूजेला जो वौसा आहे तो नवीन कपड्याने झाकून ठेवायचा असतो. बऱ्याच जणी संक्रांतीला किंवा बऱ्याच जणी संक्रांतीनंतर किंक्रांत झाल्यानंतर रथसप्तमीपर्यंत महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात चालत असतो. यात हळदी कुंकू आणि वाण म्हणून काहीतरी दिले घेतले जाते, एकमेकांना भेटवस्तू दिली जाते. त्यात हा वौसासुद्धा एकमेकींना दिला जातो, तोच खरा वाण असतो. आता सगळे बदलत चालले आहेत, भरपूर वस्तू एकमेकींना दिल्या घेतल्या जातात. प्रत्येकीच्या घरी जे काही या वंशारूपी वाण पुजलेले असते तेच आपण एकमेकींना द्यायचं असतं. जरी आपल्यापैकी प्रत्येकजण शेतकरी नसला तरी प्रत्येकाच्या घरी खाण्यासाठी जे काही अन्नधान्य येतं ते शेतकऱ्याकडूनच येत असतं.
म्हणून आपण ही सुगड पूजा करत असतो. त्या शेतकऱ्यांच्या या अन्नधान्याचा प्रचार म्हणून यासाठीच आपण या वौशाची पूजा करत असतो. अखंड सौभाग्यासाठी ही सुगड पूजा केली जाते. तर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत महिला हळदी कुंकू करतात, म्हणजे एकमेकींना आपल्या घरी बोलवतात, स्वागत करतात, भेटवस्तू एकमेकींना देतात किंवा अजून बरेचसे कार्यक्रम त्या करत असतात. तुम्ही सुद्धा असा कार्यक्रम तुमच्या घरी करू शकतात. यात सुवासिनींना किंवा सौभाग्यवती असेल त्यांनाच बोलवावे असेही काही नाही, तर विधवा बायकांना सुद्धा आपण हळदी कुंकवाला बोलवू शकतो, कारण आपण समाजात थोडासा बदल करण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे, भेदभाव अजिबात करू नये. ह्या कार्यक्रमांना त्यांना सुद्धा समाविष्ट करून घ्यावं. हळदी कुंकवाच्या निमित्तानं विधवा बायकांना मान सन्मान प्रेम देऊया की जेणेकरून त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलेल. तुमच्याकडे तुमच्या मुलाचे लग्न ठरलेले असेल तर तुमच्या भावी सुनेसाठी ववसा पाठवू शकता. एखाद्या नवीन वधूसाठी ज्या वस्तू लागतात किंवा तिला शृंगाराच्या ज्या वस्तू लागत असतील आणि ववसा आणि तिळगुळचे लाडू हे तुम्ही पाठवू शकतात. साडीसुद्धा पाठवू शकतात. तुम्हालाही समाधान आणि तिलाही खूप आनंद होईल. तुमच्या घरी नवीन लग्न झालेलं असेल तर तुमच्या घरी तुमच्या सुनेचा सुद्धा पहिला तिळवा तुम्ही करू शकतात. तिच्यासाठी तुम्ही हलव्याचे दागिने करू शकतात. मुलीचे पण तुम्ही असेच करू शकता. तुमची मुलगी किंवा सून असेल तर तिच्यासाठी तुम्ही काळी खड साडी घेऊ शकता. एकमेकांना सुद्धा तुम्ही काळी साडी घेऊ शकता. पहिली पाच वर्ष मुलगी माहेरी संक्रांत करते, तर तिला सुनेला तुम्ही हलव्याचे दागिने घालून हळदी कुंकू साजरं करू शकता आणि पुरुषसुद्धा या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू शकतात. आता तीळ जी असते ती खूप उष्ण असते आणि तिळामध्ये स्निग्धता पण असते आणि मकर संक्रांत जी आहे ती थंडीच्या दिवसातच असते. आपल्या शरीराला उष्णतेची गरज असते की जेणेकरून आपलं शरीर थंडीपासून रक्षण होऊ शकेल. यासाठी आपल्या आहारात तिळाचे पदार्थ किंवा तिळगुळाचे लाडू खाण्याची पद्धत आहे. भोगीच्या दिवशीसुद्धा आपण बाजरीची भाकरी तीळ लावून खाऊ शकतो. बाजरी पण उष्ण असते आणि तीळ पण उष्ण असते. भोगीच्या दिवशी आपण जी मिक्स भाजी किंवा शाक भाजी किंवा भोगीची भाजी करतो ती भाजी आणि भाकरी खाण्याचा हाच उद्देश असतो. या भाज्यांमध्ये असणाऱ्या गुणधर्मामुळे आपण आजारी पडत नाही, म्हणून प्रत्येकाने भोगीची भाजी आणि भाकरी या दिवशी आवर्जून खावी. आता नवविवाहित मुलींसाठी किंवा सुनांसाठी तिळव्याचा कार्यक्रम केला जातो, म्हणजे त्यांच्यासाठी हलव्याचे दागिने केले जातात. होणाऱ्या सुनांसाठी वौसा पाठवला जातो. त्याचप्रमाणे जी काही नवीन जन्माला आलेली मुले आहे त्यांचा पाच वर्षापर्यंत बोर न्हाण्याचा कार्यक्रम करण्याची पण पद्धत आहे. या बोर न्हाण्याच्या कार्यक्रमामध्ये मुलांना नवीन खाऊ, नवीन भाज्या, अन्नपदार्थांची त्यांना ओळख व्हावी आणि ते पदार्थ आवडले नाही तरी या बोर न्हाण्याच्या निमित्ताने खाण्याची आवड निर्माण होते. हा या बोर न्हाण्याचा उद्देश आहे. ज्यांना बोर न्हाण करायचं आहे त्यांची मुले पाच वर्षापर्यंत आहे, अशा एक ते पाच वर्षापर्यंतच्या मुलांना तुम्ही बोरन्हाण घालू शकतात.
त्यांना हलव्याचे दागिने तयार करू शकतात किंवा विकतही आणू शकतात. एक वर्षाच्या आतील मुलामुलींचं बोरन्हाण करू शकत नाही, कारण त्यात तुम्हाला माहितीच आहे की जो खाऊ असतो तो त्या मुलांच्या डोक्यावरनं खाली टाकायचा असतो. एकदम लहान मुलांना ते सहनही होणार नाही आणि समजणारही नाही, म्हणून वर्षाच्या आतल्या मुलांचं बोरन्हाण केले नाही तरी चालेल. हे बोरन्हाण संक्रांत ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधी पण करू शकता. यंदा पंधरा जानेवारी ते सोळा फेब्रुवारीपर्यंत हे कार्यक्रम तुम्ही करू शकता. एक महिन्यात कधीही तुम्ही कार्यक्रम केला तरी चालतो. मकर संक्रांतीला पतंग उडवायला पण खूप महत्त्व आहे. घराच्या बाहेर किंवा गच्चीत गेलात तर तुम्हाला पतंगच पतंग आकाशात उडताना दिसतील. असा हा मकर संक्रांतीचा सण आपण उत्साहात आणि आनंदात नक्की साजरा करूयात. मी मकर संक्रांतीची आणि प्रत्येक गोष्टींची थोडी थोडी माहिती सांगण्याचा आपल्याला प्रयत्न केलेला आहे. ह्या व्हिडिओचा तुम्हाला नक्की हो उपयोग होईल असे मला वाटते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.